मंडळी नमस्कार. मंडळी, निवडणूक आयोग आणि इंडिया आघाडी यांच्यातला संघर्ष सध्या तीव्र होताना दिसतो आहे. संसदेचं जे वातावरण आहे तेही तापलेलं आहे आणि एस आय आरच्या मुद्द्यावरून, म्हणजे मतदार पुनर्निरीक्षण यादी विशेष मोहीम जी राबवली जाते निवडणूक आयोगाकडून, त्याच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांनी, विशेषतः इंडिया आघाडीनी मोठ्या प्रमाणामध्ये रान उठवलेलं पाहायला मिळतं आहे. मात्र एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे की इंडिया आघाडी एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये रान उठवत असताना इंडिया आघाडीतले काही महत्त्वाचे घटक पक्ष याच्यामध्ये अजिबात सहभागी, म्हणजे काही महत्त्वाचे नेते अजिबात सहभागी होताना दिसत नाही आहेत. ते आहेत दिल्लीचे मुख्यमंत्री राहिलेले आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल या सगळ्या नि-, म-, वातावरणामध्ये कुठेही दिसत नाही आहेत. दुसऱ्या बाजूला नॅशनल कॉन्फरन्स म्हणजे जम्मू काश्मीरचे सध्या मुख्यमंत्री असलेले उमर अब्दुल्ला यांनी तर असं म्हटलेले आहे की माझं सध्या लक्ष जे आहे ते जम्मू काश्मीरच्या विकासावरती, अ, केंद्रित केलेलं आहे, त्यामुळे या संदर्भामध्ये मी सध्या कुठेही ब-, सहभाग घेऊ इच्छित नाही. म्हणजे इंडिया आघाडीतला दुसरा महत्त्वाचा नेता या विषयावरती भाष्य करतो आहे, तो सहभागी होताना दिसत नाही. तिसरा महत्त्वाचा नेता आहे तो तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, आणि एम के स्टॅलिन अजिबात या विषयामध्ये सहभागी होताना दिसत नाही आहेत. ते कुठेही या मन-, आंदोलनामध्ये सहभागी झालेले नाही आहेत, आत्तापर्यंत पाहायला मिळालेले नाही. एक महत्त्वाची गोष्ट आणखीन लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्राचे राज्यपाल जे आहेत त्यांनी एम के स्टॅलिन यांची भेट घेतलेली आहे. वरवर पाहता ही भेट अत्यंत साधी सरळ, कारण ते तेही तामिळनाडूचे आहेत, एम के स्टॅलिनही तामिळनाडूचे आहेत, पण राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट सहज होत नसते, सहजासहजी होत नसते. तामिळनाडूच्या रा-, म-, नागरिक असलेल्या महाराष्ट्राच्या राज्यपालांनी एम के स्टॅलिन यांची भेट नेमकी का घ्यावी या संदर्भात अद्याप स्पष्टता आलेली नाही. मात्र समजने वाले को इशारा काफी है. आणखीन एक महत्त्वाचा नेता आहे तो जगनमोहन रेड्डी, ज्याची आंध्र प्रदेशामधून सत्ता गेलेली आहे, मात्र तेही इंडिया आघाडीमध्ये सामील होताना दिसत नाही किंवा त्यांच्या बाजूनी होता बोलताना दिसत नाही आहेत. त्यांनी उलट असं म्हटलेले आहे की चंद्राबाबू नायडू आणि राहुल गांधींचा साटलोटा आहे आणि म्हणून राहुल गांधी चंद्राबाबूं किंवा आंध्र प्रदेशच्या मतचोरीबद्दल एकही श-, वाक्क्षर काढताना दिसत नाही आहेत. तिसऱ्या बाजूला, अ, दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा होता तो एस आय आरचा मुद्दा होता आणि एस आय आरच्या मुद्द्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की तेजस्वी यादव यांच्याकडे दोन ओळखपत्र असल्यामुळे निवडणूक आयोगानं त्यांना नोटीस बजावलेली आहे. त्यांना या संदर्भात खुलासा करायला सांगितलेला आहे. तेजस्वी यादव म्हणतात की एस आय आर जर चालू राहिलं तर आम्ही निवडणुकीवरती बहिष्कार घालू. इंडिया आघाडी मात्र असं म्हणत नाहीत. ही, हा सगळा जो विरोधाभास आहे हा आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो आहे. आणि त्याच्या पलीकडे राहुल गांधी यांनीच आरोप केलेला होता की बिहारच्या निवडणूक, अ, म, ज, म, मतदार यादी जी आहे त्याच्यामध्ये मोठे घोळ आहेत आणि म्हणून एस आय आर सुरू करण्यात आला आहे असं आयोगाचं म्हणणं आहे. सर्वोच्च न्यायालय आयोगाच्या म्हणण्याच्या विरोधामध्ये नाही आहे, त्यामुळे हे सगळे विरोधाभास आपल्याला पाहायलाच लागतील.